राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आता पुन्हा वीज ग्राहकांसाठी नवीन योजना आणली आहे. देवेंद्र फडणवीस यांच्या सूचनेनुसार महावितरण कंपनीने वीज ग्राहकांसाठी अभय योजना सुरू केली आहे.
राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आता पुन्हा वीज ग्राहकांसाठी नवीन योजना आणली आहे. देवेंद्र फडणवीस यांच्या सूचनेवरून महावितरण कंपनीने वीज ग्राहकांसाठी अभय योजना सुरू केली आहे.
ही योजना 1 सप्टेंबर पासून राज्यात लागू झाली आहे. 38 लाख वीज ग्राहकांसाठी योजना असून आता थकबाकीदार वीज ग्राहकांना दिलासा मिळणार आहे. घरगुती, व्यावसायिक आणि औद्योगिक वीज ग्राहकांसाठी अभय योजनेचा फायदा होणार आहे.
ही योजना 1 सप्टेंबरपासून राज्यात लागू झाली आहे. 38 लाख वीज ग्राहकांसाठी योजना असून आता थकबाकीदार वीज ग्राहकांना दिलासा मिळाला आहे. घरगुती, व्यावसायिक आणि औद्योगिक वीज ग्राहकांसाठी अभय योजनेचा फायदा होणार आहे. वीज बिल थकबाकीवरील व्याज माफ सुद्धा केले जाणार आहे. या योजनेनुसार पैसे भरल्यानंतर संबंधित वीज ग्राहकाला पुन्हा एकदा नव्याने वीज कनेक्शन मिळेल.
या योजनेनुसार पैसे भरल्यानंतर या संबंधित वीज ग्राहकाला पुन्हा एकदा नव्याने वीज कनेक्शन मिळेल. महावितरणाच्या वेबसाईटवर वीज ग्राहकांना ऑनलाईन पद्धतीने याचा लाभ घेता येईल.
महावितरणाच्या वेबसाईटवर वीज ग्राहकांना ऑनलाईन पद्धतीने याचा लाभ घेता येईल. या महत्त्वपूर्ण निर्णयामुळे सर्व वीज ग्राहक आता उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे आभार मानित आहेत.